Hello, hi everyone, welcome back to my channel. इथे मी चहा ठेवते. मॉर्निंग रुटीन चालू झालं आहे आमचं. सो चहा ठेवली आहे दीपकसाठी आणि साईड बाय साईड मी चपातीचं पीठ मळून घेते, कारण का आज बटाट्याची भाजी करायचं ठरलेलं, म्हणजे बटाटा आणि वाटाणा मिक्स, वाटाणा नाही मटार. सो पट चपातीचं पीठ मळून घेते. आणि सकाळी उठल्या उठल्या असं होतं ना की डोळ्यावरची झोप आहे ना लगेच जात नाही. का माहिती, असं वाटतं की खूप टाईम झोपून जावं, पण टिफिन पण करायचा असतो. आणि आधी कसं व्हायचं, पिल्लू जा उठायची लवकर आणि आता उठत नाही ती, पण मी उठली ना तिच्या बाजूनी की ती लगेच उठून जाते. तिला कसं काय समजतं काय माहिती. आणि रात्री ती साडेदहा दहा वाजता झोपते, त्याच्यामुळे मग ती सकाळी लवकर उठून जाते. सो ती पण आमच्यासोबत उठलेली आणि ती दीपकसोबत थोडीसं बाहेर खेळत होती बाल्कनीमध्ये. तिचं चालू होतं ये जा ये जा, तुम्हाला तर आता दिसतच असेल. इकडनं येते, व हॉलमधून येते, सॉरी किचनमधून येते, बेडरूममध्ये जाते, बेडरूममधून येते, किचनमध्ये जाते.
सो तिचं असं चालू.
बडबडणं पण चालूच असतं. आणि सकाळी जेव्हा मी टिफिन करते ना तेव्हा सध्या आधी कसं व्हायचं, तिला उठल्या उठल्या खायला लागायचं, पण आता तिला नाही, लगेच भूक नाही लागत. म्हणजे लगेच तरी तिला खायला दिलं ना की ती खात नाही. मग माझं टिफिन वगैरे होऊन जातो, दीपकचा चहा होऊन जातं, थोडंसं आवरून घेते किचनचं आणि मग आरामात तिला भरवते, जेणेकरून तिला भूक आहे ना थोडीशी लागून दे, तिला जाणवून दे भूक लागली की मग ती पटकन खाऊन घेते. नाहीतर आहे ना मग दहा वेळा ना असं तिच्यापाठी फिरावं लागतं की बाबा खा गं पिल्लू, खा गं, खा गं, असं करावं लागतं. पण आता असं नाही करावं लागत, तिला थोडंसं टाईम देते, मग ती खाऊन घेते. आणि नंतर तिला फ्लॅग दिसला, तसं फ्लॅगसोबत ती खेळत होती. म्हणजे नन्ना मुन्ना राहीव गाणं बोललं ना की तिला फ्लॅग लागतोच. दीपक जा निघाला, सगळं त्याचं आवरलं आणि तो निघाला. सो दर टाईमला मी बाय करायला असं बाल्कनीत थांबतो, जाताना पण बाय करतो आणि बाल्कनीत पण लगेच येतो. शेड्यूलच बनलं आहे. नंतर मग पिल्लूची आंघोळ वगैरे घातलेली की नाही घातलेली, घातलेली माईट बी नाही घातलेली नाही घातलेली. मग मी तिचे nails वगैरे कट करायला घेतले आणि तिचे nails कट करत होती. ते तुम्ही बघताय, मला इतकं हे करावं लागत होतं ना nails कटिंगच्या टायमिंगला, म्हणजे ती झोपते ना तेव्हाच मला कापता येतात, तर जागी असते ना फक्त हाताचे कापू शकते, पायाची ती मला कापून देत नाही. त्याच्यामुळे मी अशी झोपली ना की के तिची नखं ना कापत असते. आणि या टायमिंगला माझा खूप सारा स्ट्रगल तुम्हाला बघायला भेटतो आहे.
हाय हॅलो, तर आता साडेदहा वाजलेत. पिल्लू आमची झोपले, कारण का ती सकाळी साडेसहाला उठली. ती ऑलमोस्ट साडेनऊ पावणे दहाला झोपले. तोपर्यंत मी आंघोळ बाकीची जी कामं होती ती करून झाली आहेत. फक्त मशीनला आता कपडे लावते आणि मला आहे ना ट्रॉली साफ करायची. ट्रॉली साफ करायची इन the sense की जे खालची आपण कचरा काढताना आतमध्ये मारू शकत नाही ना झाडू, ते करायचं आहे. आणि कॉकरोचचं जर हे आहे ना, हे जेल ते लावायचं आहे. आणि कापूर असतं, म्हणजे कापूर तुम्हाला दाखवते मी, ते मी डीमार्टमधनं ना दर म्हणजे हे सेकंड टाईम झालं आहे, सेकंड टाईम असं ऑर्डर केलं आणि ते चांगलं आहे खूप. सो ते पण मागवलं. सो मी काय करते, त्या डब्बीच्या वरती आहे ना ही थोडीशी जेल लावते. सो ते करते पटकन. म्हणजे फक्त हीच ही तर क्लीन केली मी, ही पण क्लीन केली, हे फक्त राहिले. म्हणजे फक्त खालचं ट्रॉली काढून कचरा काढायचा आणि जरासं झाडायचं, ते करून घेते. पिल्लू झोपले तोपर्यंत. इव्हन ही पण झाली, फक्त ही राहिली आहे. आणि ह्याच्यामध्ये पण ते कापूरचं स्टिक टाकायचं, कारण कालच डीमार्टचं सामान आलं. सो पटकन कपडे मशीनला लावते आणि पटकन हे काम करूया. चलो.
सो इथे खूप स्ट्रगल केल्यानंतर तिचे nails कापले. मग म्हणजे ते झोपल्यानंतर एकदम गाढ झोपेत गेल्यानंतर nails कापून घेतले आणि नंतर म्हटलं पटकन किचन ट्रॉली आहे ती क्लीन करते, कारण का भरपूर म्हणजे खूप दिवस झाले की चाललं आहे माझं करेल करेल करेल, पण इतका अंगात आळस बोलतात ना तो भरला ना काय सांगू. म्हणजे जसं जसं बाळ मोठं होतं ना तसं तसं आपला लेझिनेस आणि आपण इतके टायर्ड होऊन जातो ना, खूप टायर्ड होऊन जातो. म्हणजे काही का समोर दिसतंय काम, समोर कळतंय आपल्याला हे करायचं आहे, पण ते करायची इच्छा होत नाही, असं झालेलं माझं. पण आज ठरवलं की जाऊन दे करते. म्हणजे मला ना कापूरची जी गोळी असते ती टाकायची होती तिथे, म्हणून मी डिले डिले करत होती, जाऊन दे आज नको आज नको आज नको. सो काल आलेलं, म्हटलं आज काही करून करावं, नाहीतर मग कॉकरोच झाले ना की मग नंतर ते जास्त पडून जातं. सो मी इथे आता ना आधी ट्रॉली काढायचा प्रयत्न केला, पण हेवी खूप होतं. मग त्याच्यामधले सगळी अर्धी भांडी काढली आणि नंतर मग ट्रॉली आहे ते काढून घेतली. असं मला सगळं ट्रॉली काढावी लागते. आधी वाटायचं की ट्रॉली आहे बरं आहे, सगळं पॅक राहील, पण जेव्हा क्लिनिंगचा टाईम येतो ना तेव्हा वाटतं की बापरे किती क्लीन करावं लागतं. म्हणजे कॉक्रोच पास कॉक्रोचपासून थोडंसं सेफ राहण्यासाठी भरपूर क्लिनिंग करावे लागतं. आणि ह्याच्या खाली आहे ना असं थोडं थोडी ना थोडी घाण जातेच जाते, म्हणजे कचरा काढताना उडूनच जाते. मोस्टली करून कांद्याचे जे टरफळं असतात ना साल, तेच जाऊन बसतं आणि धूळ खूप असते इथे. आणि जे हे चॅनल्स असतात ना त्याच्यामध्ये कॉक्रोच अंडी देतात, त्याच्यामुळे मी जरासा थोडासा असा जाड ब्रश होता त्याच्याने क्लीन केला. आणि हे आहे ना, हे असं आहे, ह्याच्यामध्ये ना कापूर असतं. सो मी हे मागवलं आहे, पण ह्या टाईमला थोडंसं वेगळं आलं आहे, ते तुम्हाला मी दाखवेलच पुढे. सो हे आहे ना मी दर महिन्यामध्ये किंवा दोन महिन्यांनी असं आतमध्ये ठेवून देते, जेणेकरून मग कॉक्रोच पण होत नाहीत आणि मस्तपैकी कापूरचा वास येत राहतो आणि चांगलं वाटतं. सो मी हे असं ठेवून देते. पहिला कचरा काढून घेतला, त्या ब्रशने सगळं झाडून घेतलं, कचरा काढून घेतला व्यवस्थित वरतून वगैरे. कॉक्रोच कसे अंडे आहेत ना असे सोडून देतात कुठे पण चॅनलच्यामध्ये, त्याच्यामुळे नीट ते झाडावं लागतं. नंतर मग स्प्रे करून घेतलं. याच्यामध्ये फक्त विनेगरच आहे आणि डिशवॉश लिक्विड. विनेगर जर आपण स्प्रेड केलं ना, नुसतं विनेगर असलं आणि थोडंसं पाणी टाकलं ना की कॉक्रोच कमी येतात, म्हणजे येतच नाही त्या वासाने, आणि वास तो खूप टाईम राहतो जर विनेगर नुसतं टाकलं ना की. सो मी विनेगर टाकलेलं नुसतं, बाकी काही हे केलं नाही. त्याच्याने थोडंसं वाईप करून घेतलं. आणि तुम्हाला बोलली ना कापूर स्टिक, ते हे आधी आहे ना मस्तपैकी प्लास्टिकमध्ये यायचं, आता फक्त हे आहे ना असं बॉक्समध्ये येतं, फक्त एवढंच ह्याच्यामध्ये आहे. आधी जे प्लास्टिकमध्ये यायचं ना त्याच्यामध्ये जी कापूरची गोळी होती ना जी छोटी होती, पण ह्याच्यामध्ये चांगली मोठी आहे. सो हे असं आता प्लास्टिकमध्ये नाही आहेत, आता बॉक्समध्ये येतं आणि हे बरं पडतं. हे तुम्ही आहे ना बाथरूममध्ये, कबर्डमध्ये, बेडमध्ये सगळीकडे ठेवू शकता. मी तर सगळ्या ठिकाणी ठेवते, जिथे जिथे मला वाटतं ना कॉक्रोच येईल तिथे ठेवते. आणि किचनमध्ये अशा प्रकारे ठेवते, जे लिक्विड आहे ना ते असं थोडंसं दोन तीन ड्रॉप टाकते आणि ठेवून देते आतमध्ये. जिथे सिलेंडर ठेवतो ना तिथे पण ठेवायचं राहिलेलं, कारण का कालच आलेलं, ते पण ठेवून दिलं. नंतर एक खण होता तो राहिलेला आवरायचा, म्हणजे वरचं खाली खालचं वर असं काहीतरी अरेंज करून दिलं मी व्यवस्थित. सो हे सगळं लावत होती, कारण का खूप टायमापासून आहे ना कसं पण हे होत होतं. आणि इथे हे हा जो वॉर्डरोब आहे ना, म्हणजे हा जो कबर्ड आहे ना तो मी एवढा यूज नाही होत माझ्या माझ्याकडून. सो नॉर्मली ह्याच्यामध्ये असतात बॉटल्स वगैरे, काचेचे ग्लास वगैरे, डब्बे वगैरे, म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त जे स्टोरेज आयटम असतं ना तेच असतं. हे क्वचित ओपन होतं. आणि इथे आपण डेली यूजला जे उरलेलं काही आपण सामान ठेवतो, म्हणजे डब्यात डब्यात ठेवून देतो फ्रीजमध्ये, ते डब्बे बस, बाकी काही नव्हतं इथे. सो हे सगळं नीट अरेंज केलं. इथे पण जी कापूरची गोळी होती ती ठेवून दिली. आणि हेच आवरायचं होतं मला बस, बाकीचं किचनमधलं असं काही आवरायचं नव्हतं, बाकीचं सगळं क्लिनिंग केलेलीच आहे. हे वरची वरची कामं आहेत ना ती मी जसं टाईम भेटेल ना तसं करते, एकदमच नाही करत, कारण का आधी जमायचं एकदम करायला, पण आता नाही जमत. पिल्लूच्या मूडवर बघून मला कामं करावे लागतात आणि तिचे tan drums इतके हाय लेवलचे आहेत ना, मग कधी कधी ना मला ते नाही हँडल होत.
केलं आणि झालं आहे असं कॉक्रोच जेल त्याच्यावरची कॅप असते ती कुठे ठेवली मला आठवतच नाही आहे, ती शोधते.
ते शोधायच्या आधी ना मी जेवून घेते. मला भूक लागली आणि मला आता कसं तरी व्हायला लागले, लिटरली पाय ना शिवर करायला लागलेत. चला पटकन जेवण. काहीतरी आज जेवण आहे. बटाट्याची भाजी केलेली मटार टाकून, चपाती आणि थोडासा गार्लिक चिवडा घेतला आहे. सो चला पटकन जेवण घेते. पिल्लू आहे ती झोपली आहे तिकडे.
नंतर ती उठली आणि उठल्यानंतर तिला दही हवे होतं, सो दही दिलं तिला. म्हणजे तिला आहे ना हल्ली आहे ना ती दही दोन तीन टाईम असं खाऊन घेते. संध्याकाळी मागते पण मी नाही देते. तिथे ना मी ब्लॉग्स बघत होती. सो ह्यांचे जे ब्लॉग्स आहेत ना ते मला खूप आवडतात. सो मी हे बघ बघते डेली, म्हणजे ते दोन दिवस आड वगैरे असे टाकतात म्हणून मी बघत असते. आणि पिल्लूला पण ती सवय लागली, ती पण बघत बसते. आणि तिला दही दिलं थोडंसं मी पेल्यामध्ये काढून ठेवलेलं आणि तिला असं वाटीमध्ये दिलं, जेणेकरून ती जास्त असं पसरणार नाही लादीवर वगैरे, आणि खात होती. चमचा तिला हा म्हणजे मोठा दिला आहे त्याच्यामुळे तिला नीट खाता जमत नाही. छोटा दिला नाही की ती बरोबर खाते आणि तो नेमका मला भेटत नव्हता त्याच्यामुळे तो दिला. आणि दही तिला इतकं आवडतं ना, प्रचंड आवडतं, अगदी आवडीने दही खाते ती, खूप आवडीने खाते दही. बाकीचं असं काय खाणार नाही पण दही ती आवडीने खाते. ताक पिणार नाही पण दही खाईल ती आवडीने. ते दही वगैरे खाऊन झालं, थोडंसं तिला क्लीन वगैरे केलं आणि मी ते सेम ब्लॉग बघत होती, ती पण त्या आवाजाने फक्त लक्ष देते पण एवढा ती इंटरेस्ट दाखवत नाही. मी ते बघत होती आणि ती ड्रॉइंग्स करत होती ड्रॉइंग बुकवरती. हे मी तिला असं काढून देते काय काय, मग ती त्याच्यामध्येच कलर वगैरे भरत असते. आणि आधी तिला असं कळायचं नाही कशामध्ये कलर भरायचा काय, आता तिला कळतं की ड्रॉइंग बुक आहे, म्हणजे काहीतरी तिला मी ॲपल काढून दिलं की त्याच्यामध्ये थोडासा चॉक फिरवते, नंतर मग बाहेर करते, पण तिला दाखवते की हा बॉक्स आहे, ह्या बॉक्समध्येच कलर करायचा, हा ॲपल आहे, ह्या ॲपलमध्येच कलर करायचा. अशा छोट्या छोट्या गोष्टी तिला सांगते मी आणि ती करते, कधी करते कधी नाही करत. मुलांचं सगळं मूडवर असतं, म्हणजे त्यांचा मूड असतो ना त्याप्रमाणे ते करतात. आणि इथे बघते ती मला चावते. मी तिला आहे ना सारखं सारखं बोललं ना की पिल्लू मला पा दे पा दे, की आहे ना ती येते आणि मग माझं गालच चावते. इतकी मस्ती करते ना, खूप मस्ती करते. आणि आता पण बघा, म्हणजे लहान मुलं आहेत ना बिनकामाचं आपल्याला मारत बसतात. इतका कधी कधी राग येतो ना, पण त्या टाईमला आपण काहीच करू शकत नाही. गप्प मार खाऊन घ्यायचा आणि गप्प सगळं सहन करायचं असं आहे. ओरडते मी तिला पण ते नाही, काय काय मुलांचं न पिल्लूचं तसं नाही आहे. ओरडलं की तात्पुरतं, नंतर मग परत हाय तेच आहे जैसे ते. आणि एकदमच जोरात ओरडलं ना की मग ती घाबरते. आणि तुम मग नंतर आहे ना पिल्लूला मी थोड्या वेळाने भरवून घेतलेला, शेंग टाकून असा राईस केलेला, शेवग्याची शेंग असते ना तो टाकून राईस केलेला, शेवग्याची शेंग चांगली.
हाय, तर हाय, पिल्लूला भरवून झालं कधीच. आता चार वाजलेत. पिल्लू आहे ते झोपली, चार वाजता झोपून गेली, कारण का ती ना अकराला उठलेली, अकरा हां अकरा साडे अकराला उठलेली, त्याच्यानंतर ती झोपलीच नाही. मग ती आत्ता झोपली आहे आणि ते पण एक तास वगैरे अशीच झोपून गेलेली वाटतं. हां, सो आता ती झोपली आहे, तोपर्यंत ना मी माझा चहा ठेवते, कारण का ती उठली ना की मग तिचं असतं की तिला पण हवे चहा आणि मग ते चांगला नाही तिला. सो चहा पिते मी आणि मग तिला उठवेल, पाचच्या आधीच उठवेल, कारण का मग रात्री परत झोपणार नाही.
तिचं झोपायचं फिक्स झालं आहे, ती साडे दहा दहापर्यंत झोपून जाते आणि कमीत कमी अकरा, पण ती झोपून जाते. सो आता पटकन आहे ना मी चहा ठेवते मला, म्हणजे ऑलमोस्ट ठेवली आहे, फक्त साखर वगैरे आता टाकायची, ते टाकते आणि बस. आणि तिची आंघोळ पण झाली नाही अजून. तिला मी आंघोळ आहे ना संध्याकाळीच घालते, आधी सकाळी घालायची पण आता संध्याकाळी काय घालते, ते ना खूप सारी डस्ट उडते आणि मग ती फ्लोअरवर वगैरे बाल्कनीत वगैरे जाते, मग कुठे कुठे हात लावते आणि त्याच्यामुळे काय होतं ती डस्ट आहे ना अंगावर राहते आणि मग तिला ते डस्टची ॲलर्जी आणि मग त्याच्याने तिला सर्दी वगैरे होते. त्याच्यामुळे मग मी तिला आंघोळ ना इव्हिनिंगलाच घालते. सो आता उठली ना की तिला भरवेल काहीतरी आणि मग तिला आंघोळ घालेल मी. अजून गॅस बंद. आज काय झालं, गॅस ना सकाळी गेला आणि खालच्या मावशी त्यांना बोलवलेली गॅस लावायला, कारण का माझ्याने जे ओपनर असतं ना ते ओपन होत नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना बोलवलेलं आणि मी कधी लावला नाही गॅस. आणि गॅसच्या बाबतीत मी रिस्क नाही घेऊ शकत. आज घेत होती पण ते ओपन माझ्याने झाला नाही. आणि आता चहा ठेवले आणि झोपली आहे. आणि पसारा बघा, म्हणजे एवढा पसारा. आणि सायकल आहे ना आम्ही असेंबल करून टाकले, आता तिचा काही यूज नाही होणार, म्हणजे आता ती बसतच नाही आहे, चालायला लागले त्याच्यामुळे ती बसतच नाही सायकलवर. आता जेव्हा तिला पॅन्डल मारायचं किंवा जरासं समजेल अजून तीन साडेतीन वर्षाच्या नंतर, तेव्हा ती सायकल आहे ती परत काढू. तोपर्यंत ही असेंबल करून अशी आता बघते कुठे ठेवायचे, कारण का घरात स्टोर. हा पसारा बघा कसा, म्हणजे खेळणी आता जास्त नाही काढत, हे नवीन आहे त्याच्यामुळे हे काढते ती. आणि हे असं ड्रॉइंग वगैरे हे असं चॉक वगैरे तेच असतं, काही काढत नाही सध्या, सध्या तरी नाहीच काढत. सो चला आता पटकन आहे ना एवढं आवरते आणि चहा घेते पहिला आणि मग भेटते. आता डिरेक्टली पिल्लू उठली ना की भेटते.
माझा चहा पिऊन झाला, आजीला फोन लावला, आजीजवळ गप्पा मारत होती. तितक्यात पिल्लूला माझा आवाज आला, ती लगेच उठून गेली. थोडा वेळ बोलली आजीजवळ आणि मग नंतर तिचं आहे ते खायला करायला घेतलं. दिवसात दिवसातनं खाणं इतकं करावं लागतं ना, म्हणजे खेळणं जास्त होतं आणि मग खाणं थोडं थोडं असतं, पण काही ना काहीतरी करावं लागतं. इथे ना मी पॅनकेक करत होते तिच्यासाठी. ह्याची ऑलरेडी मी रेसिपी तुम्हाला दाखवलं. हे काय बोलतात पॅकेजिंग फूड आहे, त्याच्यामुळे.
पॅनकेक दिलेला तुम्ही बघितलात, ती माझ्या इथेच उभी होती. आता एक संपलाय, दुसरा जस्ट करायला ठेवला, तिला तुकडे करून दिलेले दुसरा. आणि तिचं म्हणणं होतं तिथेच बस. भाजी करा करायला गेलेली, सगळे अर्धवट ठेवले, गॅस बंद तर ते करा. आणि नेमकं ना बॅटर या पिल्लूच्या चक्करमध्ये ना पातळ झालं, पण ठीक आहे, होतं आहे. आता हा दुसरा करते, तिला भरवते. तिला कुठलीही गोष्ट असली ना की धीर नसतो, गोष्टीचा धीर नसतो, धीर म्हणजे तिला लगेच हवे, करतोय ना तर लगेच हवे, लगेच कसं होणार. त्याच्यामुळे ए समायरा नको, हात चिमटेल.
तर कुठल्याच गोष्टी ऐकत नाही, आधी ऐकायची तरी आता जरा पण नाही ऐकत ती. चला आता पटकन तो पॅनकेक करते आणि मी तुम्हाला भेटते. चालली बाहेर.
नंतर दीपक आलेला, मग खाली जाऊन आलो आम्ही. खाली थोडंसं फिरून आलो. आल्यावरती पटकन भाकरी करून घेतली. बाकी सगळं जेवण झालेलं, भाकऱ्या आहेत ते फक्त गरम गरम करून घेते. फक्त दोनच करायचे असतात, त्याच्यामुळे त्या गरम होऊन जातात. आणि पिल्लूचं पण जेवण झालेलं. आणि आज होती मॅच, सो दीपक मॅच बघत होता. तोपर्यंत त्याला विचारलं जेवायला वाढू का, तो बोला नको. सो म्हटलं बॉटलमध्ये ऑइल आहे ते भरून घेते, नाहीतर मग ते पेंडिंग होऊन जातं. आणि मला बॉटलमध्ये ऑइल भरायला खूप कंटाळा येतो. कधी कधी तर असं होतं ना, ती पिशवी संपून जाते पण त्या बॉटलमध्ये भरणंच होत नाही, कारण का खूप कंटाळा येतो कुठल्या गोष्टीचा. असं वाटतं की जाऊन दे. आणि पिल्लूचं पण आहे ना, म्हणजे कधी आपल्याला कामाचा मूड चांगला असेल ना तेव्हा पिल्लूचा मूड चांगला नसतो, आणि तिचा मूड चांगला असेल ना तेव्हा आपला मूड नसतो, म्हणजे काम करायचं, असं अल्टरनेट होऊन जातं. आणि ते भरून झालं, जेवण वगैरे झालं आमचं, पिल्लूचं पण झालं. आणि इथे मी दीपकला वॉटरमेलन दिलेला कट करायला. त्याला म्हटलं तू वॉटरमेलन कट करतोपर्यंत मी माझी भांडी वगैरे आहे ते धुते. आणि मग तो कट करत होता. भांडी वगैरे मी धुत होती आणि एवढं काय भांडी नव्हती, कारण का जेवण भाकरीचीच फक्त पडून जातं म्हणजे करायचं, आणि बाकीचं जेवणाचे जे ताटं वगैरे असतात तीच बस. आणि आज काय झालं, दीपकला पहिला वाढलं आणि नंतर मग मी जेवली आणि मग मी त्याच्या ताटामध्येच जेवली. फक्त एक ताट होतं, पिल्लूची छोटी डिश आणि कढई वगैरे, त्याच्यामुळे जास्त भांडी नव्हती आज, त्यामुळे रिलॅक्स होतं मला. सो इथे दीपक कट करत होता, पिल्लू पिल्लूचं खेळत होता. भांडी वगैरे घासून आले आणि मी बसली. कपडे पण चेंज केले नव्हते, म्हटलं सगळं आवरेल आणि मगच कपडे चेंज करेल, कारण का कपडे चेंज केल्याने की असं वाटतं नंतर झोपून जावं, परत काही काम करू नये. सो मी तिला भरवत होती. आणि तिचं कधी कधी असतं ना की तिला कधी कधी वाटतं की बाबांनी भरवलेलं मी खाईल आणि कधी वाटतं मी भरवलेलं, म्हणजे त्यांचं मूड काय असेल ना सांगू शकत नाही आपण, कधी काय असेल ते. आणि तुम्ही घरात पसारा बघा, म्हणजे घरात असं वाटतं आवरते की नाही मी, एवढा सारा पिल्लू आहे ना पसारा करतो. आणि पिल दीपकच्या नाकाला नोस्ट्रीप लावले, सो ते इग्नोर करा. आणि एवढा सारा